नमस्कार मंडळी, मी प्रांजली आणि प्रांजली क्रिएशन या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. येणाऱ्या शिवरात्रीनिमित्त श्री शंभू महादेवाचे अतिशय भावस्पर्शी असे भजन सादर करत आहे. भजनाचे गीतकार आहेत श्री प्रकाश गिरडकर सर. गिरडकर सरांच्या अप्रतिम लेखणीतून साकार झालेले अनेक भक्तिगीतं ऐकण्याकरता माझ्या या चॅनलला नक्की भेट द्या. चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद. भक्तांच्या भजनात भोलेनाथ आले, भक्तांच्या भजनात भोलेनाथ आले. ऐटीत चाले नंदी बैल ऐटीत चाले, भक्तांच्या भजनात भोलेनाथ आले, भक्तांच्या भजनात भोलेनाथ आले. ऐटीत चाले नंदी बैल ऐटीत चाले, ऐटीत चाले नंदी बैल ऐटीत चाले. हिरा मोत्याचा रे नंदीला साज, रेशमी झुल त्यावर चढविली आज. हिरा मोत्याचा रे नंदीला साज, रेशमी झुळ त्यावर चढविली आज. कैलास सोडून शिव निघाले, कैलास सोडून शिव निघाले. ऐटीत चाले नंदी बैल ऐटीत चाले, ऐटीत चाले नंदी बैल ऐटीत चाले. भक्तांच्या भजनात भोलेनाथ आले, भक्तांच्या भजनात भोलेनाथ आले. ऐटीत चाले नंदी बैल ऐटीत चाले, ऐटीत चाले नंदी बैल ऐटीत चाले. शिवाने केला चंदनाचा टिळा, गळ्यात घातला रुद्राक्ष माळा. शिवाने केला चंदनाचा टिळा, गळ्यात घातला रुद्राक्ष माळा. भस्म लाविले त्याने सर्वांगाले, भस्म लाविले त्याने सर्वांगाले. ऐटीत चाले नंदी बैल ऐटीत चाले, ऐटीत चाले नंदी बैल ऐटीत चाले. भक्तांच्या भजनात भोलेनाथ आले, भक्तांच्या भजनात भोलेनाथ आले. ऐटीत चाले नंदी बैल ऐटीत चाले, ऐटीत चाले नंदी बैल ऐटीत चाले.
शिवाच्या कानात सुवर्ण कुंडल, हातात घेतले त्रिशूल कमंडल. शिवाच्या कानात सुवर्ण कुंडल, हातात घेतले त्रिशूल कमंडल. गळ्यात त्यांच्या नागराज डोले, गळ्यात त्यांच्या नागराज डोले. ऐटीत चाले नंदी बैल ऐटीत चाले, ऐटीत चाले नंदी बैल ऐटीत चाले. भक्तांच्या भजनात भोलेनाथ आले, भक्तांच्या भजनात भोलेनाथ आले. ऐटीत चाले नंदी बैल ऐटीत चाले, ऐटीत चाले नंदी बैल ऐटीत चाले. शिवाने लावूनी वाघांबर छान, भजनात आले शिव भगवान. शिवाने लावूनी वाघांबर छान, भजनात आले शिव भगवान. भजनात आले शिव भगवान. डमरूच्या तालावर नाचू लागले, भजनाच्या तालावर नाचू लागले. ऐटीत चाले नंदी बैल ऐटीत चाले, ऐटीत चाले नंदी बैल ऐटीत चाले. भक्तांच्या भजनात भोलेनाथ आले, ऐटीत चाले नंदी बैल ऐटीत चाले, ऐटीत चाले नंदी बैल ऐटीत चाले, ऐटीत चाले नंदी बैल ऐटीत चाले. धन्यवाद.